सोशल मीडियाच्या पोस्टवरून कोल्हापुरात युवकाचं खून. कोल्हापूर शहरातील संभाजीनगर परिसरात सुधाकर जोशी नगरात टोली युद्धातून गुरुवारी दुपारी 1च्या सुमारास तलवार व एडक्याच्या सापासाप वार करून सुजल बाबासो कांबळे, वय 20, राहणारे कोल्हापूर ह्याचा 8 ते 10 जणांनी निर्घृण खून केला. मृताच्या नातेवाईकांनी व मित्रांनी CPR आवारात मोठी गर्दी केली. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात ह्याबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. सुजल व त्याच्या मित्रांची सोशल मीडियावरील पोस्टवरून 8 ते 10 दिवसांपूर्वी विरोधी टोळीशी वाद झाला होता. ह्या वादातूनच सुजलचा खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. दरम्यान सुधाकर जोशी नगरातील एका चौकात सुजल कांबळे व त्याचे मित्र गुरुवारी दुपारी गप्पा मारत बसले होते. ह्यावेळी 3 दुचाकीवरून आलेल्या 8 ते 10 जणांनी हल्ला केला. हल्लेखोरांनी पाठलाग करून सुजलचा पाठलाग पोटावर आणि पाठीवर, हातावर गंभीर वार केला. तो रस्त्याच्या रक्ताचा थोऱ्यात पडला होता आणि तिथं गर्दी जमा झाली. त्याला लगेच CPRला नेण्यात आलं आणि त्याच्यावर उपचार सुरू असताना मृत्यू झाला. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.